सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्याकरता एक पद्धत आहे एक परंपरा आहे त्याप्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं त्याच्या अनेक तारखा पडल्या सगळ्यांचं म्हणणं वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा ह्या सगळ्या गोष्टी आम्हा आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला छगन भुजबळ धनंजय मुंडे दिलीप वळसे पाटील बाबा आत्राम संजय बनसोडे आदिती तटकरे अनिल भाईदास पाटील आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या पन्नास आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो मान्य करतो त्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाचे देखील आभार मानतो त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देतो <laughs> हेच मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं